तर नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका माकडाची गोष्ट. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तिथे असेल ती बेल आयकनची घंटा दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर मित्रांनो, माकड आणि गारुडी. एका गावात एक गारुडी राहत असतो. त्या गारुड्याकडे काही साप, एक माकड आणि इतर प्राणी असतात. तो गावोगावी जाऊन साप, माकड आणि दुसऱ्या प्राण्यांचे वेगवेगळे खेळ करून लोकांची करमणूक करायचा. त्याचे खेळ लोकांना आवडत असे, त्यामुळे त्या प्राण्यांच्या जीवावर त्याचे पोट चालले होते. तो क्रूर गारुडी माकडाकडून काही सापांकडून फक्त खेळच करून घेत नसे. म्हणजे तो गारुडी खूप क्रूर आणि त्यांना मारहाण करायचा, माकडाला, सापांना, आणि त्यांच्याकडून फक्त आणि फक्त खेळच करून घ्यायचा. त्यांना पोटभर खायला देत नसे. एक दिवस काहीच कारण नसताना गारुड्याने माकडाला खूप मारतो. मग माकड गारुड्याची नजर चुकवून लांब पळून जाते. आता गारुड्याकडे फक्त साप उरतात. गारुडी त्यांचे खेळ करू लागतो, पण लोकांना आता त्याचे खेळ आवडेनासे झाले. जास्त पैसेही मिळत नव्हते. मग गारुड्याला कळलं की लोकांना आपला खेळ माकड असल्यामुळेच आवडायचा. आता तो गारुडी माकडाला शोधू लागतो. गारुड्याला माकड एका झाडावर बसलेले दिसते. गारुडी अश्रू भरल्या डोळ्यांनी माकडाला म्हणाला, माझ्या प्रिय माकडा, मला तुझी खूप आठवण येते. माकड त्याला म्हणते, तुला माझी आठवण येते कारण लोकांना आता तुझा खेळ आवडत नाही. आणि माकड तेथून पळून जाते. गारुड्याला त्याची चूक कळते आणि तो आपल्या प्राण्यांबरोबर प्रेमाने वागायला सुरुवात करतो. तर मित्रांनो, या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की जशास तसे. मी खूप मस्त आणि लहान मुलांच्या मस्त मस्त गोष्टी घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या दररोज नवनवीन व्हिडिओ असतात.